पुण्यातील reel star Sania सिद्दीकीला पोलीस कस्टडी. 6 पोलिसांना सस्पेंड करायला लावणारी गुडिया अखेर जेरबंद. तिच्यामुळे 6 पोलीस झाले होते सस्पेंड. अखेर त्या गुडीयाला बिहारमधून अटक. ही आहे बिहारची गुडिया. तिचं खरं नाव आहे sania siddiki. चेहऱ्याने साध्या भोळ्या दिसणाऱ्या या reel स्टारचे कारनामे मात्र भलतेच. या reel स्टारमुळे पुणे पोलीस दलातील 6 कर्मचारी सस्पेंड झाले होते. एका गुन्ह्यात तिला अटक करून रेल्वेने पुण्यात आणत असताना तिने पळ काढला होता. त्यामुळे 6 पोलिसांना सस्पेंड करण्यात आलं होतं. आता एका जिगरबाज महिला पोलीस अधिकाऱ्याने 8 दिवस बिहारमध्ये ठाण मांडून तिला शोधून काढलं आणि अटक केली. तर कोण आहे ही sania siddiki आणि तिला अटक का करण्यात आली आहे, पाहुयात एक विशेष रिपोर्ट. पुण्यातील एका प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाला या reel star गुडियाने तब्बल 4 कोटी रुपयांचा गंडा घातला होता. बांधकाम व्यावसायिकाचा नंबर वापरत तिने स्वतः बोलत असल्याचं भासवलं आणि कंपनीच्या अकाउंटंटकडून तब्बल 4 कोटी रुपये उकळले होते. अकाउंटंट यांनी विश्वास ठेवत कंपनीच्या खात्यातून सायबर चोरट्यांनी सांगितलेल्या विविध अकाउंटवर 4 कोटी रुपये पाठवले. या गुन्ह्यात पोलिसांनी तिला फरीदाबादमधून ताब्यात घेतले होते. मात्र पुण्यात येत असताना तिने पळ काढला. या घटनेनंतर पुणे पोलिसांच्या 6 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर या गुडियाला पकडण्यासाठी पुणे पोलिसांनी एक टीम तयार केली. पोलीस निरीक्षक स्वप्नाली शिंदे यांच्याकडे या टीमचं नेतृत्व देण्यात आलं. स्वप्नाली शिंदे आणि त्यांच्या टीमने बिहारच्या वेगवेगळ्या शहरात जाऊन वेषांतर करून मोठ्या जिकिरीने अखेर गुडियाला पकडलं आणि पुण्यात आणलं. ही गुडिया सध्या पुणे पोलिसांच्या कस्टडीत आहे. तिने आणखी कुणाची फसवणूक केली, त्यांच्या या रॅकेटमध्ये आणखी कोण आहे, याचा तपास आता पुणे पोलीस करत आहेत.